Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना.
मंत्रिपदानंतर तानाजी सावंतांची आमदारकीही जाणार का? आमदार सावंतांनी मतांसाठी पैसे आणि साड्या वाटल्या, राहुल मोटेंची सावंतांविरोधात हायकोर्टात याचिका. शिंदे गटाचे माजी मंत्री आणि भूम परांडा वाशी मतदारसंघाचे आमदार तानाजी सावंतांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. शरद पवार गटाचे उमेदवार राहुल मोटेंनी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत मतदारांना साडी, भांडी आणि बचत गटांना पैसे वाटल्याचा आरोप केला आहे. या प्रकरणात तानाजी सावंतांचे बंधू भैरवनाथ साखर कारखान्याचे चेअरमन शिवाजीराव सावंत, क्रांती महिला उद्योग समूहाच्या अर्चना दराडे आणि निवडणूक निर्णय अधिकारी अशा तिघांना नोटीस बजावण्यात आली आहे. कर्ज देण्याचा अधिकृत परवाना नसतानाही क्रांती महिला उद्योग समूहाच्या माध्यमातून बचत गटांना पाच ते सात कोटी रुपयांचं कर्ज देण्यात आलं असा दावा याचिकेतून करण्यात आला आहे.
नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये दोनशे त्रेचाळीस परांडा विधानसभा मतदारसंघामधून निवडून आलेले उमेदवार tanaji sawant यांच्या विरुद्ध तिथून एक हजार पाचशे नऊ मतांनी पराभूत झालेले उमेदवार rahul mote यांनी निवडणूक याचिका माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबादमध्ये दाखल केलेली आहे. सदरील निवडणूक याचिकेची आज रोजी सुनावणी झाली. या सुनावणीमध्ये tanaji sawant यांनी निवडून येण्यासाठी मतदारांना विविध मार्गाचे प्रलोभने दाखवले, साड्या वाटप केल्या, क्रांती महिला उद्योग समूहाच्या मार्फत बचत गटांना पैसे देण्यात आले, या बचत गटांमार्फत महिलांमध्ये सदरील पैसे वाटप करण्यात आले, भांडी वाटप करण्यात आली, भैरवनाथ साखर कारखान्याच्या माध्यमातून साखर वाटप करण्यात आली, अशा प्रकारचे आरोप तानाजी सावंतांवर करण्यात आलेले आहेत. या आरोपांच्या पुष्ट्यर्थ विविध कागदपत्रे या निवडणूक याचिकेमध्ये लावण्यात आलेली आहेत. सदरील याचिकेची सुनावणी आज रोजी माननीय उच्च न्यायालयासमोर झाली असता माननीय उच्च न्यायालयाने tanaji sawant, त्यांचे बंधू शिवाजी सावंत, क्रांती महिला उद्योग समूहाच्या अध्यक्षा अर्चना दराडे, निवडणूक निर्णय अधिकारी यांना सुनावणी नोटीस काढलेली असून सदरील प्रकरणाची सुनावणी आठ आठवड्यानंतर माननीय उच्च न्यायालयामध्ये ठेवण्यात आलेली आहे. धन्यवाद.
rahul mote हे डॉक्टर पद्मसिंह पाटलांचे भाचे आहेत. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत मोटे विजयी झाले होते. हॅट्रिकच्या तयारीत असणाऱ्या मोटेंचा तानाजी सावंतांनी दोन हजार एकोणीसमध्ये बत्तीस हजार नऊशे दोन मतांनी धक्कादायकरित्या पराभव केला होता. त्यानंतर राहुल मोटेंनी वाढवलेला जनसंपर्क आणि सावंतांच्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक त्यांना जड जाईल असा अंदाज होता. झालंही तसंच. अटीतटीच्या लढतीत tanaji sawant अवघ्या एक हजार पाचशे नऊ मतांनी विजयी झाले.
त्यामुळे हातात आलेला विजय निसटल्यानंतर तानाजी सावंतांनी ही मतं पैसे आणि साड्या देऊन मिळवली असा आरोप करत राहुल मोटेंनी थेट वार केलाय. या प्रकरणाची सुनावणी आठ आठवड्यांनी होईल. मात्र सावंतांवरील हे सगळे आरोप मोटेंना कोर्टात सिद्ध करावे लागतील. आता राहुल मोटेंच्या याचिकेमुळे तानाजी सावंतांच्या अडचणी खरंच वाढणार का, तानाजी सावंतांची आमदारकी जाणार का, हे पाहण्यासाठी कोर्टाच्या निर्णयाची वाट पाहावी लागेल. Bureau report, Mumbai Tak.